कैलासवासी दादा म्हणजेच आपले दिगंबर शेठ भेगडे यांच्या प्रथम पुण्यस्मरण सोहळ्याच्या निमित्ताने आणि स्मारक अनावरणाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले केंद्रीय मंत्री माननीय रावसाहेब दानवे पाटील, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, लोकप्रिय खासदार श्रीरंग अप्पा बारणे, आमदार उमाताई खापरे, आमदार राहुलदादा कुल, ज्यांचा आज ज्यांची kirtan सेवा झाली ते हबप समाधान महाराज, हबप साहेबराव महाराज, हबप सुदाम महाराज, हबप पंकज महाराज, संजय बाळा भेगडेजी, रवींद्र भेगडेजी, मनोहर भेगडेजी, प्रशांत भेगडेजी, बापूसाहेब भेगडे, गणेशभाऊ भेगडे, बबनरावजी भेगडे, शंकरभाऊ जगताप, शंकरराव शेलार, मंगलदास बांदल, आशाताई बुचके, रघुवीर शेलार, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित कैलासवासी दादांवर प्रेम करणाऱ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, दादांना जाऊन एक वर्ष पूर्ण झालं आणि आज त्यांच्या स्मारकाचं अनावरण आपण या ठिकाणी केलं आहे. खऱ्या अर्थानं एक समर्पित अशा प्रकारचं जीवन जगलेले कार्यकर्ते नेते म्हणून आपण दादांकडे पाहू शकतो. ते आणि मी एकत्रच विधानसभेमध्ये निवडून गेलो आणि नव्याण्णव साली निवडून आल्यानंतर ज्यावेळेस सगळ्यांचा परिचय झाला त्यावेळेस त्यांनी देखील आपला परिचय दिला. एक अतिशय सामान्य शेतकऱ्यासारखा त्यांचा पेहराव, डोक्यावरची पांढरी टोपी आणि अतिशय निर्मळ भाव चेहऱ्यावर अशा प्रकारचे दादा पहिल्यांदा तेव्हा माझी भेट झाली आणि त्यानंतर सलग दहा वर्ष आम्हाला सोबत काम करता आलं. ते बसायचे पहिल्यांदा त्यांच्या पाठीमागे मी बसायचो, नंतर पुढच्या रांगेत मी गेलो आणि पूर्ण वेळ विधानसभेमध्ये बसून आपलं कामकाज असो की नसो त्या ठिकाणी सगळ्या कामकाजामध्ये सहभागी व्हायचं, आपले विषय हे स्पष्टपणे नेटाने आणि थोडक्यात मांडायचे.
आणि विशेषतः त्यांची ही खासियत होती की जे विषय ते मांडायचे ते विषय ते इतक्या चांगल्या प्रकारे आणि स्पष्टपणे मांडायचे की समोरचे मंत्री देखील त्यांच्या मांडण्याची दखल घ्यायचे. आणि म्हणून एक अतिशय वेगळं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे दादांचं आपल्याला पाहायला मिळालं. आताच सगळ्यांनी सांगितलं, खरं म्हणजे पहिल्यांदा दुसरं कोणाचं तिकीट घोषित झालं होतं, पण नंतर निर्णय झाला दादांनी लढायचं, दादा लढले, दादा निवडून आले. आणि ज्याचा सगळ्यांनी उल्लेख केला की पंढरीचा वारकरी विधानसभेचा मानकरी अशा प्रकारचा हा जो नारा दिला, हा पंढरीचा वारकरी विधानसभेत पोचल्यानंतरही पंढरीचा वारकरीच राहिला, तो मानकरी कधी झालाच नाही. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात तुम्ही जर त्यांचं व्यक्तिमत्व बघितलं तर वारकरी म्हणून एखाद्या व्यक्तीला जी बिरुदावली मिळते, वारकरी कोणालाही म्हणवता येतं, पण वारकऱ्यासारखं वागणं कठीण असतं. आणि जीवनामध्ये जेव्हा मोठी पदं मिळतात, मान मिळतो, सन्मान मिळतो, चार माणसं मागे पुढे वावरतात, चार माणसं हाजी हाजी करतात, त्यावेळी आपलं वारकरीपण टिकवणं हे देखील अत्यंत कठीण असतं. पण या सगळ्या काळामध्ये त्यांच्यातला वारकरीच आपल्याला पाहायला मिळाला, हे खरं त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वेगळेपण आपल्याला पाहायला मिळतं. आणि अतिशय शिस्तीत अशा प्रकारचं त्यांचं काम नेहमीच राहिलं. पक्षाकरता समर्पित जीवन, ज्यावेळेस पक्षाने सांगितलं निवडणुकी लढायची आहे, निवडणूक लढली. ज्यावेळेस सांगितलं आपल्याला नवीन नेतृत्व तयार करायचं आहे, त्याही नेतृत्वाच्या पाठीशी तितक्याच ताकदीनं खंबीरपणे उभं राहण्याचं काम त्यांनी केलं. आणि आता मी आमदार नाही तर माझं काम संपलं असं कधीच ते वागले नाहीत. ते आमदार नसले तरी जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन सातत्याने त्या प्रश्नांचा पाठपुरावा ते करतच राहिले. मी देखील मुख्यमंत्री असताना अनेक वेळा ते माझ्याकडे यायचे, बाळाभाऊंसोबत यायचे, रविभाऊंसोबत यायचे, वेगवेगळ्या वेळी कधी स्वतः यायचे आणि त्यांचा स्वतःचा कधी प्रश्न नसायचाच. पण आपल्या भागातले मग धरणग्रस्तांचे प्रश्न असतील किंवा ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला जमीनग्रस्तांचे प्रश्न असतील, असे वेगवेगळे प्रश्न घेऊन त्या ठिकाणी त्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे याकरता खऱ्या अर्थानं ते सातत्याने त्या ठिकाणी यायचे. आणि पूर्णपणे त्यांच्या मनामध्ये जनतेकरताचा एक समर्पण भाव होता. मला असं वाटतं की मगाशी चंद्रकांत दादांनी उल्लेख केला, खरं म्हणजे अशी माणसं फार विरळ असतात. अलीकडच्या काळामध्ये राजकारण इतक्या वेगानं पुढे चाललं आहे आणि राजकारणामध्ये वेगवेगळ्या प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा या सगळ्या प्रवृत्तींमध्ये ज्यावेळेस शांतपणे संथपणे आपलं काम करणारे दादांसारखे लोक आम्ही बघतो त्यावेळी निश्चितपणे आपल्याला देखील कामाची प्रेरणा मिळते. आपल्यालाही लक्षात येतं की राजकारण म्हणजे निव्वळ फ्लेक्सबाजी नाही आहे, राजकारण म्हणजे निव्वळ मागे पुढे आगे बढो म्हणणारे लोक नाही आहेत, तर ज्या काही जे मूल्य आपण शिकलो ते मूल्य जपत राजकारण जर करता आलं तर ते खरं राजकारण आहे आणि तशा प्रकारचं मूल्याधिष्ठित राजकारण हे सातत्याने त्यांनी केलं. खरं म्हणजे रावसाहेबांनी देखील मावळचा उल्लेख केला आणि एक अतिशय कार्यकर्त्यांची नेत्यांची मोठी परंपरा ही या ठिकाणी मावळला लाभली आणि त्या परंपरेला साजेसं अशा प्रकारचं हे नेतृत्व त्यांचं सातत्याने राहिलं. आणि म्हणूनच आज ज्यावेळी त्यांचं प्रथम पुण्यस्मरण होतं आहे आणि मला रवीनी सांगितलं की त्यांच्या स्मारकाचं अनावरण करायचं आहे, आज खरं म्हणजे अकोल्याला कार्यक्रम होता, तिथनं मग सी एम साहेब आणि मी चंद्रपूरला जाणार आहोत, पण मी म्हटलं काही झालं तरी मी नक्कीच या कार्यक्रमाला येईल, कारण ज्या व्यक्तीसोबत आपण काम केलेलं आहे आणि ज्या व्यक्तीसोबत काम करताना त्यांच्या व्यक्तिमत्वातनं शिकता आलं, त्यांच्या व्यक्तिमत्वातनं प्रेरणा मिळाली, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व असावं असं वाटतं, अशा एका नेत्याच्या या ठिकाणी स्मारकाचं अनावरण आहे आणि म्हणून मी निश्चितपणे त्यांना सांगितलं मी जरूर या ठिकाणी येईल. आज खरं म्हणजे जे काही काम त्यांनी हातामध्ये घेतलं, मग ते पवना धरणग्रस्तांचा विषय असेल किंवा मिसाईलच्या ज्या जमिनी लोकांच्या सगळ्या आपल्या घेतलेल्या आहेत त्याचा विषय असेल, अनेक गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केल्या, पण काही गोष्टी निश्चितपणे राहून गेल्या. आणि मी आपल्याला आश्वस्त करतो की दादांनी जी कामं हातामध्ये घेतली आणि जी कामं अजूनही झालेली नाहीत ती कामं पूर्ण करण्याकरता मी शंभर टक्के आपल्या सगळ्यांच्या सोबत उभा राहीन, आपल्या पाठीशी उभा राहीन. आणि शेवटी एखाद्या व्यक्तीला त्यांचं स्मारक करणं तर श्रद्धांजली असतेच, पण त्यांनी केलेलं काम हे पूर्णत्वास नेणं ही खरी त्यांना श्रद्धांजली असते. आणि म्हणून आपण सगळे मिळून निश्चित हा प्रयत्न करूया की दादांचं हे कार्य आपल्याला पुढे न्यायचं आहे. मगाशी आपण पाहत होतो गोपीनाथराव मुंडेजी हे दादांबद्दल काय म्हणाले की कोळसाच्या खाणीमध्ये राहून देखील निष्कलंक बाहेर निघालेला अशा प्रकारचा हिरा दादा होते. आणि गोपीनाथरावांचं तर दादांवर खूप प्रेम होतं, कारण आम्ही नेहमी बैठकीत बघायचो की आवर्जून म्हणजे तीन चार लोकांना विचारायचे, उल्लेख करायचे, तर दादांचा उल्लेख काय दिगंबर शेठ असा त्या ठिकाणी उल्लेख हा नेहमीच गोपीनाथराव दादांचा करायचे. आणि म्हणून मला आज खरं म्हणजे अनेक गोष्टी अशा जुन्या आठवणी अशा चित्रासारख्या माझ्या नजरेसमोरून चालल्या आहेत आणि त्याचवेळी अतिशय अढळपणे उभा असलेला हा व्यक्ती आज माझ्या नजरेसमोर येतोय. खरं म्हणजे भंडारा डोंगरावरचं जे काम आहे त्यातही त्यांचं फार जीव होता आणि तेही काम त्या ठिकाणी पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे. लवकरच आता आपण त्याचा प्रस्ताव हा हाय पॉवर कमिटीत नेतो आहोत आणि तिथनंही मान्यता देऊन जे काम खरं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी हातामध्ये घेतलं आहे आणि अतिशय पुढे नेलेलं आहे, त्याला थोडा हातभार हा सरकारच्या वतीनं लागावा अशा प्रकारचा प्रयत्न आमचा देखील असेल. कारण मला विश्वास आहे की ते काम ज्या दिवशी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं दिगंबर शेठ यांना मनापासनं आनंद होईल. आणि म्हणून एका वारकऱ्याला यापेक्षा अधिक मला असं वाटतं दुसरं काहीच नको असतं. स्वतःचं स्मारकही त्यांना काही फार महत्त्वाचं नाही आहे, पण तुकाराम महाराजांच्या स्मृती या त्यांच्याकरता मला असं वाटतं अधिक महत्त्वाच्या आहेत आणि तेही काम पूर्णत्वास नेण्याचं कार्य आपण निश्चितपणे करू. मी आज या निमित्ताने एवढंच सांगतो की भेगडे कुटुंबाच्या पाठीशी आम्ही सगळे आहोतच. शेवटी आपण सगळे एक बृहत कुटुंब आहोत, एक मोठं कुटुंब आहोत. त्यामुळे आपल्या कुटुंबातला एक व्यक्ती या ठिकाणी गेलेला आहे, त्याच्या स्मृती आपण सगळे मिळून निश्चितपणे या ठिकाणी जपू हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा स्वर्गीय कैलासवासी दादांना या ठिकाणी विनम्र आदरांजली अर्पण करतो आणि या स्मारकाचं अनावरण करण्याकरता या ठिकाणी येता आलं, आपल्या सगळ्यांशी भेटता आलं, त्याबद्दल अतिशय मनापासून समाधान व्यक्त करत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.